नमस्कार मंडळी, श्रावण महिन्यानिमित्त पुण्यातील काही प्रसिद्ध शिवमंदिरांचे दर्शन आपण मागील भागात घेतले. आता काही प्रसिद्ध मंदिरांचे दर्शन आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत, तेव्हा संपूर्ण व्हिडिओ आवर्जून पहा. नंबर एक, वाघेश्वर मंदिर, वाघोली. वाघेश्वर मंदिर पुणे जिल्ह्यातील वाघोली गावामध्ये स्थित आहे. शांत व स्वच्छ वातावरणात हे मंदिर स्थित आहे. सुभेदार पिलाजीराव जाधवराव यांची समाधी येथीलच मंदिर परिसरामध्ये आहे. मंदिराच्या नजीकच पाण्याचे तळे आहे. नंबर दोन, पंचलिंगेश्वर महादेव मंदिर. पुणे शिरवळ रस्त्यावरील किकवी येथून काही अंतरावर हे शिवमंदिर स्थित आहे. टेकडीवर एका गुहेमध्ये हे शिवमंदिर स्थित असून येथे शिवलिंग पंचलिंगी आहे. शिवरायांच्या गुप्तहेरांच्या गुप्त बैठकी येथे होत असत अशी स्थानिक लोकांची मान्यता आहे. नंबर तीन, निळकंठेश्वर महादेव मंदिर. पुणे जिल्ह्यातील पानशेत धरणाजवळच्या डावजे गावाजवळील एका डोंगरावर हे मंदिर स्थित आहे. जवळपास बाराशे मूर्त्या येथील मंदिराचे वैशिष्ट्य आहे. येथे विविध पुराणातील प्रसंग साकारले आहेत. राज्यभरातून विविध भाविक येथे दर्शनासाठी येत असतात. नंबर चार, चतुर्भुज महादेव मंदिर. पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यामध्ये सासवडजवळ हे शिवमंदिर स्थित आहे. येथील शिवलिंग साक्षात ब्रह्मदेवाने स्थापन केलेले असून येथूनच करा नदीचा उगम होतो. नंबर पाच, पाताळेश्वर शिवमंदिर. पुण्याच्या मध्यवर्ती ठिकाणी हे शिवमंदिर स्थित असून आधी कळस ते पाया अशा या मंदिराचे बांधकाम झालेले आहे. संपूर्ण कातळात खोदले असल्यामुळे या मंदिराला विशेष महत्त्व प्राप्त आहे. वरील सर्व मंदिरांच्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असून तेथे तुम्ही जाऊन पूर्ण व्हिडिओ पाहू शकता. हर हर महादेव.